सैफ अली खानला आपण पतौडीचा नवाब म्हणून ओळखतो, पण पतौडी कुठं आहे हे नक्की आपल्याला माहिती नसतं. तर चला, आज तुम्हाला पतौडी दाखवतो. दिल्लीपासून साधारण त्रेसष्ट किलोमीटर अंतरावर आजच्या हरियाणा जिल्ह्यात पतौडी नावाचं हे गाव आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी पतौडी हे एक संस्थान होतं. हे संस्थान तसं छोटंसंच आहे. त्याचं झालं असं की ब्रिटिशांना या देशातली सर्वात मोठी अडचण वाटत होती मराठ्यांची आणि मराठ्यांना संपवण्यासाठी जो कोणी मदत करेल त्या प्रत्येकाला त्यांनी आपल्या सोबत घेतलं. मग काय, झज्जरच्या नवाबाकडं काम करणाऱ्या एका सरदाराला म्हणजे फैज तलब खानाला ब्रिटिशांनी आपल्या सोबत घेतलं. याच फैज तलब खानानं ब्रिटिशांना दिल्लीच्या युद्धात दौलतराव शिंदे यांच्या विरोधात मदत केली आणि इंग्रज दिल्लीचं युद्ध जिंकले. याच अँग्लो मराठा युद्धात ब्रिटिशांचा विजय झाल्यामुळं खुश झालेल्या ब्रिटिशांनी अठराशे चार साली पतौडीचं एक नवं संस्थान निर्माण केलं आणि त्या संस्थानाचा अधिपती म्हणून फैज तलब खानाला बसवलं. हा फैज तलब खान हाच सैफ अली खानचा पूर्वज, ज्यानं पतौडी संस्थान निर्माण केलं. हे संस्थान तसं छोटंसंच आहे, यात फक्त चाळीस गावं होती. पण हे संस्थान फेमस कशामुळे झालं? तर हे संस्थान फेमस झालं या संस्थानातले एक नवाब इफ्तिखार अली खान पतौडी हे भारतीय संघाकडून क्रिकेट खेळले. त्यांचा मुलगा असणारा मनसूर अली खान पतौडी देखील भारतीय संघाकडून क्रिकेट खेळला. तो भारतीय संघाचा कर्णधार देखील होता. आणि मनसूर अली खानाचा मुलगा असणाऱ्या सैफ अली खानला तर आपण सगळेच ओळखतो. तर असा आहे पतौडी गावचा आणि पतौडी घराण्याचा इतिहास.